उन्हाळ्यात आंब्याचे सेवन केल्यामुळे आपल्या आरोग्यावर अनेक परिणाम होतात, कारण बहुतेक वेळा हे हानिकारक रसायन वापरून जबरदस्ती पिकवले जातात. तर जाणून घेऊया आंबे खाण्यापूर्वी नेहमी तासभर पाण्यात का भिजवले जातात. उन्हाळ्यात उष्णतेचे प्रमाण अधिक असते, पण उन्हाळ्याचे महिन्यात अनेक विशेष फळे येतात. त्यामध्ये सर्वांना आवडणारा आणि खास म्हणजे आंबा. पाण्यात एक तास आंबा भिजवून ठेवल्याने त्यामधील फायटिक ॲसिडची पातळी कमी होते. हे ॲसिड आपल्या शरीरातील नैसर्गिक खनिजे कमी करतात, मात्र आंबा भिजवून ठेवल्याने या ॲसिडचे प्रमाण कमी होते आणि आपल्या शरीरावर याचे परिणामही होत नाही. आंबे एक किंवा दोन तास भिजवून ठेवल्याने यामध्ये असलेले अतिरिक्त फायटिक ॲसिडचे प्रमाण कमी होते. आयुर्वेदामध्येही आंब्याला त्याच्या गोडपणा आणि थंड गुणधर्मासाठी महत्त्व दिले आहे. हे आपल्या शरीरातील उष्णता संतुलित करते. उन्हाळ्यात आंब्यांचे सेवन आपल्या शरीरात नैसर्गिकरित्या हायड्रेशन संतुलित ठेवते. तज्ज्ञांच्या मते तासभर आधी भिजवलेले आंबे हे अधिक पौष्टिक असतात आणि यामुळे यामध्ये असलेले हानिकारक रसायनचे प्रमाणही कमी होते. उन्हाळ्यात आंब्याच्या सेवनामुळे मुरूम, त्वचेच्या समस्या आणि पचनास त्रास अशा अनेक आरोग्य समस्या कमी होतात.